नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. आता पावणे बारा झालेले, घरातले सर्व कामं झाले आणि पोरं गेलेले स्कूलला, हे पण आत्ताच आले आणि स्वयंपाकमध्ये बनवते चिकनची भाजी. तर गणपतीपासून जातील तर खाता येणार नाही दहा दिवस, त्यांच्यामुळं मग मला असं वाटलं ते तिकडनंच आणतील बुवा, तर त्यांना आठवण राहिली नाही, तर ते आत्ता गेले घ्यायला. मी भाजीची पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे, चपात्या वगैरे सर्व करून ठेवलेलं आहे मी, फक्त राहिली आहे भाजी, भाजीला फोडणी द्यायची. तर सर्व मसाला वगैरे रेडी करून ठेवला आहे, फक्त मिक्सरमधून काढायचं ठेवलेलं आहे. भाकरी आणि चपात्या करून घेतल्या आहे, कुकरसुद्धा काढून ठेवलेला आता, फक्त तवा गरम होता त्याच्यामुळे किचन वगैरे सर्व आवरलं गेलेलं आहे माझं. तर ते येते, त्यांची वाट बघते मी. आणि ना खोबरं पडलेलं आहे, काल तर काही वेळच भेटला नाही मला, तर आज तरी करावं लागेल खोबऱ्याची बर्फी. <laughs> रोज सांगते मी दोन दिवसापासून, पण वेळच भेटत नाही आहे. जेवण केलं की एक असा आळस येऊन जातो ना पूर्ण, म्हणजे ना थोडं पाच दहा मिनटं तरी झोपायला पाहिजे. मग मी भाजीची तयारी करते आणि मग बोलते तुमच्याशी. तर भाजीला फोडणीची तयारी चालू आहे माझी. तर हे बघा इथं, आणि हे बघा इकडे बॉईल करून घेतलं. आणि इकडे टमाट्याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि इकडे मसाला झाला आपला आला. तर या जेवायला आम्ही जेवण करतोय आता आणि ताट रेडी झालाय आमचा. सोयाबीनची भाजी आणि माझ्याकडनं ना याच्यातच टाकली गेली ती ताटात, आता चपात्या घेऊन गेली आणि मुलांना यायला उशीर आहे, एक तास आहे अजून. तर जेवण करते आणि मग बोलते तुमच्याशी. तर आत्ता वाजताय पाच आणि घरातले सर्व कामं झाले, किचन वगैरे राहिलेलं होतं, भांडे कुंडे घासायचे बाकी होते माझे आणि मुलांचे टिफिन वगैरे सुद्धा राहिलेले होते. बघा आत्तासुद्धा मी इतके भांडे घासले, बघू शकता टिफिन वगैरे सर्व. आणि फ्रीजमध्ये ना आपला कोथिंबीरचा डब्बा वगैरे होता तो सुद्धा घासून घेतला, पूर्ण किचन क्लीन झालं. आणि कृष्णाने खाल्ली आता जाम आणि रोटी खाल्ली पोळी, आणि तेच भांडे पडले फक्त दोन तीन. तर मी आता बनवते बर्फी. हे बघा इथं आणि मी पहिल्यांदा बनवते आता मिक्सर. तर चला मी हे ना बारीक करून घेते मिक्सरमधून. मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे बघा इकडे. आणि इकडे मी ना पातेली सुद्धा ठेवून दिली. आपल्याला आहे ना चाचणी करायची आहे. तर इथं घेते मी पाणी. पाणी मी ना थोडंच घेणार आहे, आपली साखर बुडेल असं. मग ते भरपूर आटवावं लागतं आपल्याला, त्याच्यामुळे ना पाणी कमी कमीच घ्यायचं. थांबा घेते मी. आणि आपली एवढ्या याला एक वाटी साखर टाकते मी. हे एक वाटीच घेते मी, जास्त गोड होऊन जाईल त्याच्यामुळं. आणि थोडं किंचित पाणी टाकते, हे बघा. तर मी इथं हलवून घेते, खाली साखर लटकायला नको पाहिजे म्हणून. तोपर्यंत मी काय करते, इकडे कढाई ठेवते आणि कढाईमध्ये आपण हे भाजून घेऊ थोडं नॉर्मल. तर मी इथे ना कढाई ठेवून दिलेली आणि तूप टाकलं. तर मी ना दोन चमचा तूप टाकून घेतलं. गॅस कमी करते मी, थोडं गरम झालं ते. आपण त्याला मस्त हलवून घेऊ, जास्त पण नाही हलवायचं आहे आपल्याला, त्याचा फक्त कच्चापणा जायला पाहिजे एवढंच हलवायचं आहे आपल्याला. हा चमचा का छोटा पाहिजे. परत घेते. कसे अंग लाई या सावन महिना. आणि इकडे आपली मस्त ताटाला आहे ना तूप लावून घेतलं.
पूर्ण असा कोरडा झाला. तर मी काय करते आता, ही चाचणी घेते आणि याच्यात टाकते. होऊन गेलेली पूर्ण टाकून देत नाही मी, लागता लागता टाकते. होईल का नाही? जाऊ नको बाबा, साखर वगैरे खायला कामात येते. काढून घेते मी आता. गरम होत झालं तर इथे छान झालंय ते, पण मग आता बघू फ्रीजमध्ये ठेवली तर कळत नाही, खाली चिपकून जाईल नाही ते. थोडं थंड होऊ देते मी आता. चालू झाली मी बाजारातून. आता वाजले आठ आणि लगेच आल्या आल्या भात लावला, पाणीसुद्धा घेतलं नाही मी. म्हटलं भात लावते आणि मग निवांत बसते. इकडे ठेवलं दूध गरम, हे बघा दूध गरम ठेवलं, भात लावला आणि पाणी घेतच होती तेवढ्यातच म्हटलं व्हिडिओला स्टार्ट करते. आणि आपली बर्फी बघा झाकून गेलेली होती ना, थोडंसं असं ओलसर आला ना, मी मला काढून ठेवलं. कशी झाली काय माहिती, तर कट करून पाहते. नाही झाली ना तर मी लाडू ओळून घेईन. इथे नरम होते. मला नाही लागत, लागत फ्रीजमध्ये जर ठेवली तर पक्की होऊन जाईल का थोडीशी. आणि फुटतेच ती.
काय नाही होते. मी काय करते आता थोडे असे लाडू बांधून घेते ना. बर्फी जमली नाही पण लाडू खूप छान होत आहे. हे बघ. तर लाडूच करून घेते मी, बर्फी काही जमली नाही. तर हे बघा पूर्ण लाडू करून घेतले आणि मस्त झाले हे. तर मोठेच करून घेतले, बाकीचे छोटे काही बाकीचे मोठे करून घेतले. हे बघा मला आठवणच राहत नाही <laughs> अजिबात. तर आपण काही काम करायला लागून जाऊ आणि इकडे दूध ओतून जातो. काल तसंच झालं माझं, मी टी व्ही पाहायला चालली गेली तेवढ्या तिकडे दूध ओतू गेलो. आणि हा गॅस ना कमी जास्त काहीच होत नाही, तो काय झालंय काय माहिती, त्याला रिपेअर करावं लागेल त्याला. तर दूध झालं, गॅस बंद करते मी आता. आणि एका साईडला आता भाजी गरम ठेवून देते, भाजी पडलेली. तर मुलांनी दुपारी ते रात्रीची भाजी डाळ पडलेली होती ना तीच खाल्ली कृष्णाने आणि भाजी खाल्लीच नाही त्याने. तर चला मी ना तुम्हाला दाखवते भाजीपाला काय काय आणलाय तर. आणि कोथिंबीर तर इतकी महाग होती ना काय सांगू, खूपच महाग होती. शेंगा आणल्या दोन किलो ओल्या शेंगा. आणि मेन म्हणजे मला आम्हाला आम्हाला सर्वांनाच आवडते. काय खोलून घेते मी, पूर्ण काढून घेते. इथं आणलं दहा रुपयाचं देवधान्य, पण त्याला पूर्ण कचरा लटकून गेलेला आहे, त्याला पहिले पूर्ण क्लीन करावं लागेल. आणि आपली हरतालिका पूजा आणलेली ती साईडला ठेवते पहिले. आणि भुट्टा आणला मी दोन किलो आणला, गुडियाला बी आवडतो आणि कृष्णाला बी. तर हे चाळीस रुपयाचे दोन किलो घेऊन आले मी. आणि मुलांना जे आवडतं मला जे आवडतं तेच आणते मी. असं भाजीपाला आवडत नाही मला जास्त घेतलेला, मग ते फ्रीजमध्ये खराब होतो आणि मग ते आपण म्हणून फेकून द्यावा. दिव्या आणि कोथिंबीर आणली मी दहा रुपयाची आणली मी फक्त, म्हटलं नंतर आणली जाईल. आणि बाजारात ना यावेळेस ना कोथिंबीर खराब होती, त्याच्यामुळे मी काही जास्त घेऊन नाही आली. इथं आणल्या शेवग्याच्या शेंगा वीस रुपयाच्या अर्धा किलो.
आणि मटकी घेऊन आली, मटकी लागते आपल्याला, त्याच्यामुळे मटकी घेऊन येते वीस रुपयाची.
लाव ना मग. लावून लावले ना मग.
आणि कारले तर इतके फ्रेश आहे ना, पंधराचे अर्धा भेटले मला, मग मी अर्धा किलो घेऊन आली. आणि टमाटे भेटले मला तीस रुपये किलो, तर ते पण मी एक किलो घेऊन आले. वांगे सुद्धा महाग झाले ह्यावेळेस. वांगे मी वीस रुपयाचे पावशेरभर, हां वीसचे पावशेरभरच आणले आणि चांगले वांगे त्याच्यामुळं. दुसरीकडे होते पंधरा रुपये पावशेर, पण आम्ही वीस रुपयाचे पावशेरभर घेऊन आले. मिरची वीसची अर्धा किलो घेऊन आली. भेंडी घेऊन आली, भेंडी पण मला वीसची अर्धा दिली. आणि बटाटे, बटाटे तर जास्तच लागतात आपल्याला, त्याच्यामुळे मी दोन किलो घेऊन आली, ऐंशी रुपयाचे दोन किलो बटाटे. अद्रक घेऊन आली पावशेरभर, तीस रुपयाचं. अद्रक बी लागतं आपल्याला चहाला, काही मसाल्याच्या भाजीला. आणि फ्लावर घेऊन आली दहा रुपयाची पावशेरभरच घेऊन आली मी. आपल्याला पावभाजीलाच लागते, साधी भाजी काही कोणी खात नाही त्याच्यामुळं. तर चला एवढाच आणला मी भाजीपाला. आणि बाकीच्या भाज्या काही आणल्या नाही. आता हरतालिका येईन, चतुर्थी येईन, हा आठवडा उपासमध्येच चालला जाईल, त्याच्यामुळे मी जास्त काही भाज्या आणल्या नाही. तर आता भात झालेला आहे, आता भाजी गरम करते, जेवायला बसतो आम्ही. जिलेबी बी आणली, तुम्हाला दाखवते मी. जिलेबी पण घेऊन आली, जिलेबी त्यांनी बाहेर ठेवली, खात होते ते. आवाज कमी करा. हे बघ, गुळाची कृष्णाला आवडते आणि साखरेची मला आवडते, त्याच्यामुळे आम्ही दोघी प्रकारच्या घेऊन येते पाव. आणि लाडू पुढे ठेवते थंडे व्हायला. साखर टाकते मी आता आणि हे एवढं आवरून घेते पहिले. आता भाजी गरम करते आणि पोरांना जेवायला देते. तर त्याच्या मित्राचा फोन येतोय, मी त्याला आवाज देते, फोन येतोय बॉस. तर चला मी आवरून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. जेवण वगैरे झालं आमचं, सर्व आवरलं गेलं, फक्त भाजीपाला रचायचा बाकी आहे. तर आता थोडा मोकळाच राहू देते मी तो भाजीपाला, आता सकाळी रचते. आता दहा वाजून गेलेले आहे, तर मला पण कसं तरी होतंय आता. आणि दोन तीन भांडे पडले, ते भांडे घासून घेते आणि भाजीपाला राहू देते राचाय रचायचं लावायचं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.